विखे पाटलाचं पार्सल त्या लोणीला आम्ही पाठवून दिलेले.
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि एक सामान्य कुटुंबातला खासदार आज नगर दक्षिणेतल्या लोकांनी निवडून दिलाय. उपरे माणसं हे कधीच या ठिकाणी नगर दक्षिण मध्ये येणार नाही.
लढाई होती जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती, पण आता जनशक्ती जिंकलेली आहे.
गोरगरीब जनता आज लंके साहेबांमाग कणखरपणे उभे राहून लंके साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलेले.
दूध उत्पादक शेतकरी यांचा आहे हा विखेंना कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा तळतळाट लागलेला आहे, तळतळाट.
किती फेऱ्या झाल्या आणि किती
आतापर्यंत पंचवीस फेऱ्या झाल्या, त्र्याण्णव हजाराचं या ठिकाणी लंके साहेबांना लीड आहे, लीड.
आजपर्यंत लीड.
माझं नाव माझं नाव अंकुश खतोडे. शरद लगड यांनी सांगितलं का पंचवीस फेऱ्या पूर्ण झाल्या आणि पंचवीस फेऱ्यामध्ये एक्क्याण्णव हजाराचा लीड आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतो की पंचवीस फेऱ्यामध्ये एक्क्याण्णव हजाराचा लीड आलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हॅलो हॅलो, दोन मिनिटं. एकोणीसशे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये असं खोटं राजकारण केलं होतं बाळासाहेब विखेंनी. तर यशवंतराव चव्हाण, यशवंतराव गडाख ते निवडून आले दहा हजारनी. त्यांची सायकल चिन्ह होता अपक्ष असताना. त्यांनी त्यांनी हायकोर्टामध्ये अपील केली होती. त्यानंतर शरद पवारचं एक जिद्द होतं, ती जागा दक्षिण मधली ती लोकसभाची जागा शरद पवार असताना ती जिंकली, त्यासाठी आम्ही आनंद व्यक्त करतो.
Nilesh lanke साहेब किती सर्वसामान्य माणूस आणि विखे साहेबांना वाटलं की ऐक ना, तसं नाही बरं का, विखे साहेबांना वाटलं एक नवर्स खरेदी केला म्हणजे अख्खा वार्ड खरेदी केला, एक आमदार खरेदी केला, अख्खा वार्ड खरेदी केला. लोकल मधला नेता लंके साहेब.
इतिहास मोडला बस. जनशक्ती विरुद्ध जनशक्ती, हा जनशक्ती विरुद्ध जनशक्ती, इतिहास मोडला, इतिहास मोडला. कोणाचा बाप जरी आला तर गरीबाच्या पोराला वाचू शकत नाही. कोणाचा कोणाचा
विखे पाटलाचं पार्सल त्या लोणीला आम्ही पाठवून दिलेले.
विजय नेमका धनशक्तीचा का जनशक्तीचा विजय झालाय?
शेतकऱ्यांचा विजय, शेतकऱ्यांचा.
फक्त शेतकरी नाही केलं, शेतकऱ्यासाठी काही नाही केलं. विखे पाटील स्वतः दूध विकास मंत्री असताना
काय असं असं त्याची
परिस्थिती.
आज या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि एक सामान्य कुटुंबातला खासदार आज नगर दक्षिणेतल्या लोकांनी निवडून दिलाय. जनतेचं मी त्रिवार अभिनंदन करतो. ही यंत्रणा नाही, ही यंत्रणा आमची आहे. नगर जिल्ह्यामध्ये आमचीच चालणार हे या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये उपरे माणसं हे कधीच या ठिकाणी नगर दक्षिण मध्ये येणार नाही. हे जाहीरपणे.
हे पार्सल हे पार्सल ते मी तिकडे पाठवलं.
ही जी निवडणूक होती ना, ही बेरोजगारी विरुद्ध होती. लो- जे युवक आहेत ते बेरोजगार पडायला लागले आहेत, तरी पण मोदी साहेब लक्ष देत नव्हते आणि मोदी साहेबांनी नगरमध्ये येऊन पण त्यांना आज सुजय विखे पडलेले आहेत. यावरून कळतं की ही ही जी लढाई होती जनशक्ती विरुद्ध अ, धनशक्ती होती, पण आता जनशक्ती जिंकलेली आहे. त्यामुळे लय lanke साहेबांचा विजय असो.
चांगल्या म- मोठ्या मताधिक्याने निवडून आले.
हा.
हा विजय म्हणजे सर्वसामान्य जनतेचा विजय आहे.
हा.
त्याच्यामुळं काय इज्जत नाही. अजूनही पण लंके साहेब पुढे पुढे भरारी घेऊ हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
आतापर्यंत किती फेऱ्या झाल्या?
सगळ्या फेऱ्या पूर्ण झाल्यात.
संपूर्ण झाल्या. फक्त उद्घोषणा व्हायची आहे, बाकी आहे का?
फक्त घोषणा, अधिकृत घोषणा व्हायची बाकी राहिलेली.
ठीक आहे. यामध्ये नेमका विजय अं, जनशक्ती झालाय की धनशक्ती झालाय?
हा सगळा जनशक्तीचा विजय झालेला आहे. गोरगरीब जनता आज लंके साहेबांमाग कणखरपणे उभी राहून लंके साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलेले आहे.
भाजप सरकारकडून अं, असं नारा दिला होता की आर या पार चारशे पार, पण अं, हे चारशे पार सकाळपासून कुठेही कोणत्याही मीडियामध्ये टीव्ही मध्ये दिसलं नाही. याबद्दल काय मत आहे आपलं?
चारशे पार ते विसरून जावा म्हणा, त्याच्याबद्दल काय वादच नाही.
हा.
शंभर टक्के इंडिया इंडिया आघाडीचं सरकार येत असतं.
आता खूप मोठ्या म्हणजे वरच्या स्तरावरून अं, असं सांगितलं होतं की माननीय शरद पवारांनी सुद्धा अनेक पक्ष संघटना प्रमुखांना फोन केले आणि उद्या तातडीची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. अं, तुम्हाला काय अपेक्षा आहे की नेमकं सरकारमध्ये अं, केंद्रामध्ये सरकार कोणाचं झालं पाहिजे?
आम्हाला फक्त आमच्या शेतकऱ्यांचा आणि गोरगरीब जनतेचं सरकार यावं अशी एवढी इच्छा आहे. इंडिया आघाडी यावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.